Balbharti मराठी इयत्ता पहिली पान नंबर सहा वरील मला घरापर्यंत पोहोचव. आज आपण बघणार आहोत मला घरापर्यंत पोहोचव. मार्गावरून बोट फिरव व गिरव. आता बघा, मुंगीला आपल्याला बोट फिरवून अशा प्रकारे न्यायचं आहे वारुळापर्यंत. चला तर मग आपण व्हेरी गुड, छान, मुंगीला आपण वारुळापर्यंत नेलं. आता आपण पेन्सिलच्या सहाय्याने सुद्धा मुंगीला वारुळापर्यंत घेऊन जाऊ. मुंगीचं घर जे असते ते असते वारुळ. आता बघा, या ठिकाणी ससा आहे आणि त्याचं जे घर आहे ते आहे ढेपे. आता सस्याला त्याच्या घरापर्यंत आपल्याला बोटाच्या सहाय्याने घेऊन जायचं आहे. छान, ससा सुद्धा त्याच्या घरापर्यंत पोहोचलेला आहे. आता बदक आहे आणि बदकाचं जे घर आहे ते आहे तलाव. आता त्याला सुद्धा आपण त्याच्या घरापर्यंत पोहोचवू. छान, बदकाला आपण काय करू, पेन्सिलच्या सहाय्याने त्याच्या घरापर्यंत पोहोचवू. आता गाय, गायचं घर आहे गोठा. तर गाईला आपण बोटाच्या सहाय्याने त्याच्या तिच्या गाईला आपण बोटाच्या सहाय्याने तिच्या घरापर्यंत पोहोचू. छान, आता आपण गाईला पेन्सिलच्या सहाय्याने तिच्या घरापर्यंत आपण पोहोचवू. आता चिमणीला आपण तिच्या घरापर्यंत पोहोचवू. चिमणीचं घर आहे घरटं.
आता आपण पेन्सिलच्या साहाय्याने चिमणीला तिच्या घरापर्यंत पोहोचवू.